तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
गुढीपाडव्याच्या शुभदिनी मराठा मंडळ निपाणी संचलित बालवाडी मराठी विद्यानिकेतन प्राथमिक शाळा आणि निपाणी मराठा मंडळ हायस्कूल निपाणी यांची प्रवेश प्रक्रियेची सुरुवात. प्रोजेक्ट रूम आणि मॅटवरील कुस्ती मॅटचं उद्घाटन शिक्षण समितीचे चेअरमन श्री राजेश रघुनाथराव कदम यांच्या हस्ते भव्य सोहळा संपन्न. निपाणी, तीस मार्च दोन हजार पंचवीस. गुढीपाडव्याच्या मंगलमय दिवशी मराठा मंडळ निपाणी संचलित बालवाडी मराठी विद्यानिकेतन प्राथमिक शाळा आणि मराठा मंडळ हायस्कूल येथे विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेचा शुभारंभ करण्यात आला. यंदा प्रवेश प्रक्रियेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून मोठ्या प्रमाणात पालकांनी आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. निपाणी शहर व परिसरातील पालकांचा ओढा मराठा मंडळाच्या शाळेकडे वाढत आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण, अनुभवी शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी घेतल्या जाणाऱ्या उपक्रमामुळे पालकांचा विश्वास अधिक दृढ झाला आहे. मराठा मंडळ हायस्कूलमध्ये प्रोजेक्ट रूमचे उद्घाटन करण्यात आलं. आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने विद्यार्थ्यांना कृतीतून शिक्षण मिळावं तसेच त्यांचे सखोल ज्ञान वृद्धिंगत व्हावं या उद्देशाने प्रोजेक्ट रूमची स्थापना करण्यात आली आहे. या उद्घाटन सोहळ्याची सुरुवात गणपती वंदनेने झाली. यानंतर शिक्षकांच्या आठवणींचे काही विशेष क्षण व्हिडिओ स्वरूपात सादर करण्यात आले, ज्यामुळे उपस्थित शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी भारावून गेले. यानंतर निपाणी भागात प्रथमच मॅटवरील कुस्ती प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन करण्यात आलं. पारंपरिक कुस्तीपेक्षा मॅटवरील कुस्ती अधिक व्यावसायिक स्तरावर शिकता येते आणि विद्यार्थ्यांना राज्य व राष्ट्रीय स्तरावर खेळण्याची संधी मिळते. तब्बल एक लाख रुपयांच्या खर्चातून उभारलेल्या या सुविधा केंद्राचा प्रारंभ एका मैत्री सामन्याने करण्यात आला. कुस्तीपटूंमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. या भव्य सोहळ्यास मराठा मंडळ शिक्षण समितीचे चेअरमन श्री राजेश रघुनाथराव कदम, संचालिका सौ ज्योती राजेश कदम, हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री डी डी हळवणकर, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री बी आर मोहिते, प्राथमिकचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अमोल पाटील उपस्थित होते. हायस्कूलचे ज्येष्ठ शिक्षक आणि शिक्षिका सौ V V Patki, Shri S T Sakhalkar, Shri J R Khapale, Shri A M Yadav, Shri K L Kamble, Shrimati K S Desai, सौ अर्चना पाटील, लेखनिक श्री मुकुंद कोरे, मदतनीस सौ रेणुका फराकट्टे यांची उपस्थिती होती. प्राथमिक विभागाचे शिक्षक Shri S S Patil, Shri G S Patil, Shri P S Ghatge, Shri S B Kamble, Shri V S Burud, Shri J P Dhange तसेच विद्यार्थी प्रतिनिधी आदित्य सोनटक्के, विद्यार्थी प्रतिनिधी विद्यार्थिनी प्रतिनिधी सुकन्या वाडकर, इतर शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा मंडळचे अध्यक्ष श्री रवींद्र रघुनाथराव कदम आणि सौ संगीता रवींद्र कदम कामानिमित्त बाहेरगावी गेल्यामुळे त्यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. गुढीपाडव्याच्या पवित्र मुहूर्तावर झालेल्या या उपक्रमांनी मराठा मंडळाच्या शिक्षण संस्थांना नवा आयाम दिला आहे. विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आणि क्रीडा क्षेत्रात प्रगती साधण्यासाठी उचललेले हे महत्त्वाचं पाऊल भविष्यात नक्कीच फलद्रूप होईल. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.